नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. मखाणे, dry fruit mix, cornflakes, muesli, seeds किंवा सीड्स मिक्स ही जी सगळी फॅशनेबल आणि एकदम मस्त वाटणारी नावं जी मी घेतली आहेत ना, तर ते आजकाल डायटिशियन असेल किंवा तुम्ही सोशल मीडियावर बघून असेल, तुम्हाला असं वाटतं की अरे मधल्या वेळेला जेव्हा आपल्याला भूक लागते ना किंवा आपण weight loss डाएटवर आहोत तर काहीतरी हेल्दी खाल्लं पाहिजे. मग हेल्दी याचा अर्थ काय, काहीतरी फॅशनेबल किंवा काहीतरी आत्ताचं जे ट्रेंडी चालू आहे, जे तुम्हाला सोशल मीडिया उघडलं की हे सगळं सगळ्या पदार्थांची यादी दिसते आणि आपल्याला असं वाटतं की अरे आपल्याला हे घेतलं पाहिजे, विकत आणलं पाहिजे. मग या सगळ्या अगदी ट्रेंडी नावामध्ये किंवा फॅड फूड आपण म्हणू शकतो, या सगळ्या नावांमध्ये आपण लहानपणापासून जे खात आलेलो आहोत असे न्यूट्रिशियस म्हणजेच टेस्टी आणि हेल्दी असा एक पारंपरिक पदार्थ आपण विसरलाय. कोणता माहिती आहे? फुटाणे. तुम्हाला आठवतंय का की लहान असताना किंवा आपण शाळेमध्ये असताना किंवा आपल्या लहानपणी कागदाच्या पुडीमध्ये बांधून मस्तपैकी भट्टीतले जे म्हणजे जे लोक असायचे तर ते भट्टीमध्ये भाजून द्यायचे मस्तपैकी. तर हे जे होतं ना आपल्या वेळचं अगदी परफेक्ट खाणं होतं. आजकाल मी जसं म्हणाले तुम्हाला की आपण पारंपरिक पदार्थ विसरून हे जे नवीन नवीन फॅड फूड निघालेत ना सगळे, तर हे जी आपण घेतोय किंवा हे जे अगदी भली मोठी रक्कम देऊन आपण विकत घेतो, ऑनलाईन मागवतो, या सगळ्यापेक्षा भट्टीत भाजलेले फुटाणे हे आपण का बरं विसरतोय हे मला कळत नाही. पण एनिवेज याच एका पारंपरिक पदार्थाची ओळख करून देण्यासाठी मी आजचा व्हिडिओ तुम्हाला अपलोड केलेला आहे. आणि ओळख करून देण्यासाठी म्हणण्यापेक्षा जो हळूहळू आपण विसरत चाललेलो आहोत तर ते तुम्हाला परत सांगण्यासाठी की नाही, हा आपला जो काही पारंपरिक पदार्थ आहे ना हा weight loss डाएटमध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतो. आणि फक्त वेट लॉसच असं नाही, पण याचे शरीराला भरपूर फायदे आहेत. आपले आजी आजोबा असतील, आपले आई बाबा असतील, आपण लहानपणी असू, हे सगळं हे जे मी आता पहिले सुरुवातीला नावं घेतली ना, कॉर्नफ्लेक्स किंवा म्युस्ली, हे जे आजकाल खूप जास्त याचं फॅड निघालेलं आहे, तर त्याऐवजी तुम्हाला आठवत असेल तर आपण लहान असताना कायम आपल्या घरी हे चणे फुटाणे ज्याला आपण म्हणतो हे असायचे. तर चुरमुरे असतील किंवा लाया असतील किंवा फुटाणे असतील, हे प्रत्येक घरचा खाऊ असायचा. तर आता हे खाण्यामागचे फायदे काय आहेत किंवा 5 असे फायदे तुम्हाला सांगते की खरंच हा पदार्थ आपल्या डाएटमध्ये का असला पाहिजे. weight loss हे तर आहेच, पण प्रोटीन, कॅल्शियम, आयर्न म्हणजेच लोह भरपूर, फॅटी ॲसिड्स म्हणजे आवश्यक असणारे फॅट्स, अनावश्यक अजिबात नाही. तर हे फायबर्स या सगळ्यांनी भरपूर असणारा हा पदार्थ म्हणजे पोषक तत्वांच्या यादीमध्ये अगदी टॉपच्या नंबरला आहे. तर एवढं सगळं यामध्ये असताना आपण हा का बरं विसरलोय किंवा आपण हा आणत का नाही घरी, आपल्या मुलांना आपण हे इंट्रोड्यूस का करत नाही आणि weight loss डाएटमध्ये बाकीचे सगळे हे महागडे प्रॉडक्ट्स घेण्यापेक्षा हे का खात नाही? तर तुम्हाला 5 फायदे सांगते. सगळ्यात पहिला की आपण आता म्हणालोच की प्रोटीन यामध्ये भरपूर आहे, त्यामुळे हा वजन कमी करण्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा पदार्थ मानला जातो. आता तुम्ही मधल्या वेळेत तुम्हाला भूक लागली तेव्हा तुम्ही नेऊ शकता, तर ऑफिसमध्ये नेऊ शकता. यानंतर जे वर्किंग लोक आहेत, मी आत्ताच म्हणाले की तुम्हाला कामाच्या कारणाने इकडे तिकडे फिरावं लागतं, तुम्ही अगदी आरामात हे डब्यात घालून नेऊ शकता. आणि तुम्हाला बेसिकली यामध्ये कॅलरीज भरपूर कमी असतात, फायबर्स भरपूर असतं, त्यामुळे पोट साफ व्हायला पण मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की प्रोटीन्स भरपूर असल्यामुळे तुम्ही थोडंसं जरी खाल्लं तरीसुद्धा पोट बराच वेळ भरलेलं राहतं. संध्याकाळच्या छोट्या भुकेला अगदी आवर्जून खाण्यासारखा, आपण जे सटरफटर खात राहतो ना काहीतरी फरसाण, नाहीतर अजून काहीतरी शेव, नाहीतर काहीतरी चकली, या सगळ्यापेक्षा हे एक उत्तम हेल्दी अल्टरनेटिव्ह आहे. तर पहिलाच मुद्दा की प्रोटीन भरपूर असल्यामुळे, फायबर्स भरपूर असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी अतिशय उत्तम. दुसरा मुद्दा की यामध्ये कॅल्शियम भरपूर असतं, त्यामुळे हाडं मजबूत करण्यासाठी लहान मुलांना जे वाढीच्या वयातली मुलं आहेत त्यांना उंची वाढण्यासाठी, जर ते खेळाडू असतील तर त्यांचे बेसिकली हात पाय दुखतात किंवा त्यांच्या व्यवस्थित वाढीसाठी हे तुम्ही देऊ शकता. मोठ्यांमध्ये म्हणजे मेनापॉज च्या तक्रारी असतील अराउंड the menopause किंवा ज्यांच्या शरीरामध्ये कॅल्शियम D3ची कमतरता आहे अशांना देऊ शकता. तर हे बेसिकली कॅल्शियम भरपूर असल्यामुळे हाडं मजबूत करण्यासाठी अतिशय उत्तम पर्याय मानला जातो. यानंतर यामध्ये मॅंगनीज आणि फॉस्फरस असल्यामुळे रक्ताभिसरण क्रिया म्हणजेच ब्लड सर्क्युलेशन उत्तम होतं, त्यामुळे ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यासाठी म्हणजेच ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी फुटाणे हे अतिशय महत्त्वाचं काम करतात. यानंतर ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी, डायबेटिक लोकांना काय होतं, सारखी सारखी भूक लागते, कारण इन्सुलिन जे काही सिक्रेशनची प्रक्रिया आहे तर याच्यामध्ये चढ उतार असल्यामुळे बेसिकली डायबेटिक लोकांना सारखी भूक लागते. तर सारखी भूक लागल्यामुळे काय खायचं हा एक महत्त्वाचा प्रश्न असतो आणि डायबेटिक लोकांसाठी एक उत्तम पर्याय आहे फुटाणे, कारण यामध्ये याचा GI म्हणजेच ग्लायसेमिक इंडेक्स अतिशय कमी असतो आणि अतिशय लो कॅलरी असल्यामुळे डायबेटिक लोकांमध्ये सुद्धा वजन वाढण्याचा धोका नाही आणि तुम्ही कितीही खाऊ शकता.
हे झालं. यानंतर बॅड कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत करतं. आजकाल कोलेस्ट्रॉल वाढणं हे सर्व वयोगटामध्ये अतिशय कॉमन समस्या झालेली आहे आणि याचं कारण अर्थातच बैठा जॉब, त्यामुळे वाढणारे फॅट्स, त्यामुळे वाढणारं पोट आणि अर्थात कोलेस्ट्रॉल वाढणं. तर एक तुम्हाला कामाच्या ठिकाणी नेण्यासाठी, तुम्हाला जेव्हाही भूक लागेल तेव्हा खाण्यासाठी एक उत्तम पर्याय म्हणून फुटाणे नक्की घरी आणून ठेवा. आता यामध्ये मला अजून एक सांगायचं आहे, हे तर झाले सगळे की फुटाण्या खाण्याचे फायदे, पण आजकाल बरेचसे आपण जेव्हा दुकानामध्ये जातो किंवा किराणा मालाच्या दुकानामध्ये जातो किंवा जिथे भट्टी असते बेसिकली चुरमुरे किंवा फुटाणे हे सगळे पदार्थ मिळतात, तर तिथे काय असतं की आजकाल तुम्ही ऑनलाईन बघितलं, लोकांना बाहेर जायला वेळ नसतो किंवा ऑनलाईन तुम्ही कोणत्याही शहरामध्ये जर गेलात दुकानामध्ये कोणत्याही, तर तिथे फ्लेवर्ड फुटाणे असतात. महाबळेश्वरचे फुटाणे अतिशय फेमस आहेत, पण महाबळेश्वरला गेल्यानंतर आपण काय करतो, पेरी पेरी फुटाणे किंवा मसाला फुटाणे किंवा पुदिना फुटाणे. मी बघते बरेच लोक आहेत ना हे फ्लेवर्ड फुटाणे घेतात, मंचुरियन फुटाणे, अजून काही काही. यामध्ये काय केलेलं असतं, हे सगळे फ्लेवर्स ॲड करण्यासाठी साखर, मीठ, तेल याचा वापर भरपूर प्रमाणामध्ये केलेला असतो. त्यामुळे फुटाणे म्हणल्यावर फक्त भट्टीमध्ये भाजलेले प्लेन फुटाणे एवढंच लक्षात ठेवा. हे बाकीचे फ्लेवर्ड फुटाणे अजिबात घेऊ नका, ते हेल्दी तर नसतातच आणि वजन कमी करण्यासाठी जर तुम्ही त्याचा विचार करत असाल तर अजिबातच नाही. त्यामुळे फक्त प्लेन फुटाणे भट्टीमध्ये भाजलेले हेच आपल्याला घ्यायचे आहेत आणि यामुळेच शरीराला इतके फायदे होणार आहेत. आता हे झालं सगळं. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही व्हिडिओमध्ये तर सांगितलेलं आहे आणि थंबनेलवर वरती आम्ही बघितलं की तुम्ही यापासून रेसिपी सांगणार आहात किंवा वजन कमी करण्यासाठी हे कसे वापरायचे ते सांगणार आहात. तर तेच सांगते आहे की काय करायचं. एक छोटीशी आणि मस्त रेसिपी सांगते. नेहमी आपल्याकडे तुम्ही फुटाणे आणून ठेवा घरामध्ये. आता जसं मी म्हणाले तुम्हाला की हेल्दी लाईफस्टाईलचा एक पार्ट म्हणजे काय, तर सटरफटर खाण्यासाठी आपल्या घरातल्या सगळ्यांनाच सटरफटर खायची सवय असते, मुलांपासून अगदी मोठ्या लोकांपर्यंत. जेव्हाही आपण अगदी आत्ताच मी जेवून उठले तरी सुद्धा एक 10 मिनिटं झाली इकडे तिकडे केलं की खाऊचा कपाट उघडायचं. काय आहे, तुम्ही हेल्दी लाईफस्टाईल जर तुम्हाला फॉलो करायची आहे असेच पदार्थ घरी आणा की ज्यामुळे वजन वाढणार नाही आणि जे सगळ्यांनाच खाण्यासाठी हेल्दी असतील. तर फुटाणे हा एक त्यातला उत्तम पर्याय आहे. आता रेसिपी सांगते की वजन कमी करण्यासाठी किंवा लहान मुलांनाही अतिशय आवडेल हा पदार्थ कसा करायचा. आपले नॉर्मल फुटाणे घ्यायचे भट्टीमध्ये भाजलेले, कोणतेही फ्लेवर्ड नाहीत, हे मी आत्ताच क्लिअर केलेलं आहे. त्यामुळे ते फुटाणे घ्यायचे, परत भाजायची गरज नाही कारण ते ऑलरेडी भट्टीमध्ये भाजलेले असतात. तर साली सकट घेतलेत तरी हरकत नाही, फुटाण्याच्या सालीमध्येही बरेचसे पोषक तत्व असतात, त्यामुळे ते काढून घेऊ नका. अगदी खूपच कडक असेल तर थोडेसे काढून घ्या, अदरवाईज ते तुम्ही सालासकट घेतले तरी हरकत नाही. तर थोडेसे फुटाणे घ्यायचे, त्यामध्ये काकडी, कांदा, टोमॅटो, गाजर, कॉर्न हे सगळं घालायचं. आता हे सगळं बाकीचं तुम्ही बारीक चिरून घाला. कॉर्न तर पावसाळ्यामध्ये अर्थात आपल्याला खायला खूपच छान वाटतात, आवडतात आणि सगळीकडे मिळतात, त्यामुळे हे मक्याचे दाणे थोडेसे शिजवून घालू शकता. भरपूर कोथिंबीर घालायची, सेंधव मीठ घालायचं, साधं मीठ वापरू नका, सेंधव मीठ वापरायचं. थोडीशी काळी मिरी पावडर घालायची, थोडासा चाट मसाला घालायचा आणि मस्तपैकी लिंबू पिळायचं. हे सगळं सॅलेडसारखं मिक्स करून तुम्ही फुटाणे सॅलेड हे अगदी ट्रेंडी पद्धतीचं, म्हणजे काय आहे ना की तुम्हाला ट्रॅडिशनल विथ काय म्हणू आपण त्याला की एक मॉडर्न जर काही ही डिश बनवायची असेल तर नक्की बनवून बघा. आणि नुसतेच फुटाणे खाण्यापेक्षा हे सगळं म्हणजे यामध्ये फायबर्स भरपूर आले, भाज्या तर आल्याच आणि प्रोटीन आणि फायबर याचं एक उत्तम कॉम्बिनेशन हे आहे. तर weight loss डाएटमध्ये हे तुम्ही कधीही खाऊ शकता. तुम्ही कामाच्या ठिकाणी असताना डब्यात नेऊ शकता, संध्याकाळच्या भुकेला खाऊ शकता. अगदी महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाची ही टीप लक्षात ठेवा, फुटाणे थोडेसे पचायला जड असल्यामुळे, कारण प्रोटीन तर आहेच, त्यामुळे तुम्ही जर अतिरेक केला तर मात्र पोट दुखू शकतं. त्यामुळे खाताना अगदी एक मीडियम वाटी किंवा आपली नॉर्मल जी स्टीलची वाटी असते आमटीची, त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त एवढंच एका वेळेला खा, अतिरेक कशाचाही करू नका. आता हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा.